जसं की आपण पाहू शकता, मी कल्याण स्टेशनवरती आहे आणि लोकांना वेटिंग रूम पण नाही आहे इथे. अ, पायऱ्यांवर बसावं लागतं आहे एक्स जसे की ल- एक्सप्रेससाठी. आपण पाहू शकता, हे पूर्णपणे मी दाखवत आहे तुम्हाला आणि ही कल्याणची वस्तुस्थिती आहे. कल्याणमध्ये येणाऱ्या काळामध्ये खूपच वाईट परिस्थिती येणार आहे. आपण पाहू शकता, लोकांना सुखसुविधा नाही आहेत. आपण दाखवू, इथे लोक वेटिंग रूम पण येत नाही इथे. हे पहा, सकाळचे न नऊ वाजून पाच मिनटं झाले आणि हे कल्याण स्टेशनवरचा दृश्य आहे. आपण पाहू शकता, सगळीकडे लोकांना चालायसाठी पण प्रॉब्लेम आहे, एवढा आहे. पाहू शकता.